साधारणतः अकरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत जे काही पावसामुळे शेतकऱ्यांचं शेती पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने आपल्या सांगोली तालुक्यामध्ये साधारणतः एकोणतीस हजार तीनशे सोळा हेक्टरचा आतापर्यंत आपल्याकडे पंचनाम्याचा अहवाल प्राप्त आहे सदर पंचनामा हा तलाठी सहाय्यक कृषी अधिकारी आणि ग्राम कृषी अधिकारी ग्रामसेवक हे तिघं म्हणून करत आहेत त्यांचा सहित जो काही पंचनामा आहे त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे एकोणतीस हजार तीनशे सोळा हेक्टर क्षेत्रावरचे पंचनामे हजूरोजी पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा अहवाल या कारणेस प्राप्त झालेला आहे तसेच ज्या भागामध्ये अतिवृष्टी आहे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय अशा ठिकाणी पंचनामे स सध्या सुरू आहेत आणि ज्या ठिकाणी ओढे नाले किंवा जे काही नदीच्या पूरपात्रामध्ये जे काही क्षेत्र आहे पुरषेच्या आजूबाजूचे तर त्या क्षेत्रामध्ये पा अति पाणी साचल्याने जे काही नुकसान झालेलं आहे सुद्धा पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य तहसीलदार साहेब असतील साहेब असतील आणि मी संयुक्त स्वाक्षरीने खाली ग्रामस्तरीय काढलेले आहेत त्या अनुषंगाने सुरू आहेत तरी सर्व शेतकरी बांधवांना जमीन करून गेल्याचे नुकसान असेल तर संबंधित ग्रामस्तरावरील जी समिती आहे तलाठी असतील ग्राम कृषी अधिकारी असतील किंवा ग्रामसेवक असतील तर त्या संबंधितांना आपण संपर्क साधावा आणि आपले जे काय पंचनामे आहेत ते आपण करून घ्या धन्यवाद किती दिवस पंचनामे चालू शकतात या आठवड्याची आम्हाला शेवटची हे आहे की दोन दिवसापर्यंत पंचनामे होती एक म्हणजे उद्यापर्यंत आम्हाला कुठलं पोर्टल विम्याचं नाही विम्याचं पोर्टल हे एक तारखेपासून चालू होत विमा पोर्टल हे एक तारखेनंतर ओपन उद्या उद्यापासून ओपन होते आता बिल झालं खरीपची मुदत संपलेली खरीपची मुदत ऑलरेडी संपलेली आहे मुदत साधारणतः जुलै जुलै पर्यंत होती ती पूर्ण झालेली त्याचा काही पंचनाम्यामध्ये आपल्याकडे मका पीक मेजर आहे डाळिंब आहे भाजीपाला आहे जे काय फुल पिकांचं जे काय नुकसान झालं ते आहे परत केळी जे काही वाकी वगैरे म्हणून भाग आहे तिथं मेजर केले आहे तर केळी पिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे आपण ते सर्व घेतलेले त्यामध्ये सगळं आले जे आले बागायत आले आणि फळपिकं आली ही सर्व पिकं आपण पंचनाम्याखाली घेतो किती मंडळ प्रोसिजर काय पंचनामे प्रोसिजर काय म्हणजे आपले जे काही ग्रामस्तरीय समिती आहे त्याचे समितीचे अध्यक्ष तलाठी असतात आणि कृषी सेवक आणि ग्रामसेवक हे त्याचे सदस्य आहेत तर ह्या तिघांनी मिळून पंचनामा करायचा आणि तिथं जे काही नुकसान आहे शेती पिकाचे किती टक्के नुकसान आहे ते तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान असेल तर आपण ते ग्राह्य धरून तिथून पुढं सध्या किती मंडळ मध्ये पंचनाचा नऊ मंडळ मध्ये आपण पंचनामे चालू करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि दहाव्या मंडळ मध्ये सुद्धा आपण त्याच्यामध्ये पूर क्षेत्र म्हणजे जलमय झालेला आहे किंवा पुरामुळे जे काही नुकसान झाले नाजरा मंडळामध्ये पूर परिस्थितीमुळे जे काही परिस्थिती उद्भवले किंवा सततचे जे पाणी साचून उद्भवलेले तर त्याचे सुद्धा आदेश काढलेले आहेत मदत कशी एकरी असणार का हेक्टरी असणार मदत हेक्टरी असते सध्या जो शासन निर्णय आहे त्यानुसार हेक्टरी मदत एनडीआरएफ प्रमाणे आहे परंतु अजून राज्य शासनाने पुढील निर्णय काय जाहीर केलेले आहेत ते आम्ही तसून देऊ शकतो स्वरूप कसं असणार साधारणतः स्वरूप आता सध्या जे काय एनडीआरएफ चे नॉर्मल त्याप्रमाणे हेक्टरी फळ पिकाला साडे बावीस हजार आहे आपले जिरायत पीक आहे त्याला साडेआठ हजार रुपये आहे आणि जे बागायत पीक आहे त्याला सतरा हजार रुपये हेक्टरी आपले नॉर्मल आहे सध्या डाळिंब पिकाचं सर्वात जास्त नुकसान झालं शेतकरी हवादल बदल झाला शेतकरी म्हणतोय जे फवारिंग जेवढा खर्च झालाय तेवढा तर खर्च यात निघावा कारण की पूर्ण परिपूर्ण पीक नष्ट झाले तर ह्याच्यावर काही शासनाकडून काही तुम्ही पाठपुरावा केलाय डाळिंब पिकासाठी पेसी आपण आता कसं आहे शासन स्तरावरून ज्या काय सूचना येतात त्या आपण खाली देतो डाळिंब म्हणजे एकच पीक असं नाही जे काही सर्व फळ पिकांना खर्च आहे येतोच त्यामुळं फळ पिकांसाठी जे काही आहे शासन जे काय नॉर्मल ठरवलं त्याप्रमाणे पुढील शासकीय मदत मिळून जाईल शासन स्तरावर